महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी विनोद भोसले यांची निवड करण्यात आली असून निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या शिफारसीनुसार महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या मान्यतेनुसार व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेनुसार विनोद धर्मा भोसले यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. काँग्रेसचे दिवंगत नेते धर्मा भोसले यांचे ते चिरंजीव असून ते स्वतः उच्च शिक्षित असून ते उत्तम संघटक म्हणून शहरात परिचित आहेत. काँग्रेस पक्षाव्यतिरिक्त सोलापूरच्या विविध क्रीडा, सांस्कृतिक आणि कला क्षेत्रात ते कार्यरत आहेत. शिवजन्मोत्सव व नवरात्र महोत्सवात शहरात कार्यरत असतात. विनोद भोसले यांनी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून काम केलंय. तसंच सोलापूर महानगरपालिकेमध्ये ते नगरसेवक म्हणून कार्यरत आहेत. ते मनमिळावू आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारे नेते आहेत. त्यांच्या निवडीबद्दल माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री विश्वजित कदम, माजी आमदार दिलीप माने, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार यांनी त्यांचं अभिनंदन केलं.